भगवान शिव म्हणतात की तुमची मैत्री कितीही घट्ट असली तरी या तीन लोकांवर कधीही विश्वास ठेवू नका. नमस्कार मित्रांनो, एकदा माता पार्वतीने भगवान शिवाला म्हटले होते, हे भगवान, आज मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, तुझ्या मनात जो काही प्रश्न असेल तू विचारू शकतेस. मग माता पार्वती म्हणते, हे भगवान, पृथ्वीवरील असे तीन लोक कोण आहेत जे नेहमी मानवांना फसवतात? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आज तू मानवाच्या कल्याणासाठी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहेस, म्हणून आज आम्ही तुला एका कथेद्वारे या प्रश्नाचे उत्तर देत आहोत, जे तू मनापासून ऐकावे. माता पार्वती म्हणते, हे स्वामी, तुम्ही कथा सांगा, मी मनापासून ऐकेन. मग भगवान शिव कथा सांगू लागतात. फार पूर्वी एका शहरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो इतका गरीब होता की त्याला आपल्या कुटुंबासाठी दोन वेळचे जेवणही मिळत नव्हते. त्यामुळे एके दिवशी तो पैसे कमावण्याच्या इच्छेने दुसऱ्या राज्यात जातो आणि त्याच्या गरजेच्या काही वस्तू त्याने जवळ ठेवल्या होत्या. चालता चालता जंगलातून जात असताना त्याला एक विहीर दिसली आणि ती विहीर पाहिल्यानंतर त्याला तहान लागली. मग तो विहिरीजवळ गेला आणि त्याने विहिरीत डोकावले. तेव्हा त्याला विहिरीत सिंह, माकड, साप आणि एक माणूस पडलेले दिसले. तेव्हा सिंहाने ब्राह्मणाला डोकावताना पाहिले आणि म्हणाला, अरे भाऊ, तू कोण आहेस? तुम्ही खूप चांगल्या वेळी आला आहात. मला या विहिरीतून बाहेर काढा. मी बरेच दिवस या विहिरीत पडून आहे, कृपा करून मला बाहेर काढा. सिंहाचे म्हणणे ऐकून ब्राह्मण म्हणू लागला, हे सिंह, तू मला मूर्ख समजतोस का? मी तुला बाहेर काढले तर तू मला मारून खाणार नाहीस का? तू एक हिंसक प्राणी आहेस आणि स्वभावाने माझा शत्रू आहे. मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तेव्हा सिंह म्हणाला, अरे भल्या माणसा, मी स्वतः संकटात आहे, मी तुझे नुकसान का करू? तू विनाकारण मला घाबरतोस. मी तुला वचन देतो की मी तुझे कोणतेही नुकसान करणार नाही. मी तुमचा सदैव ऋणी राहीन. हे सर्व ऐकून ब्राह्मण खूप दुःखी झाला आणि विचार करून त्याने विहिरीत दोरी टाकली आणि विहिरीतून सिंहाला बाहेर काढले. सिंहाने ब्राह्मणाचे आभार मानले आणि म्हटले, मी तुझी ही कृपा कधीही विसरणार नाही. मी डोंगराच्या पलीकडे जंगलात राहतो. मित्रांनो, यानंतर विहिरीच्या आतून एका माकडाचा आवाज येतो आणि माकड म्हणतो, अरे भल्या माणसा, मलाही विहिरीतून बाहेर काढा, मी सदैव तुमचा ऋणी राहीन. तेव्हा त्या ब्राह्मणाने त्या विहिरीत दोरी टाकली आणि माकडालाही बाहेर काढले आणि माकडाने त्याचे आभार मानले आणि म्हणाले, मी त्या टेकडीमागील फळांच्या बागेत राहतो. तुम्हाला कधी माझी गरज भासली तर तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला माझ्या परीने नक्कीच मदत करेन. हे ऐकताच आता सापाने विहिरीच्या आतून हाक मारली आणि म्हणाला, हे ब्राह्मण देवा, सिंह आणि माकडाला जसे बाहेर काढले तसे मला बाहेर काढून माझ्यावर कृपा कर.
तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तू साप आहेस, तू मला चावलास तर? साप म्हणाला, अरे भाऊ, तू काय बोलतोस? एखाद्या मदत करणाऱ्या व्यक्तीला कोणी त्रास देऊ शकतो का? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, साप, मला तुझ्यावर विश्वास बसत नाही. बाहेर काढण्यासाठी सापाने खूप विनंती केली, मी तुला दंश करणार नाही. तेव्हा त्या ब्राह्मणाला त्या सापाचीही दया आली आणि त्याने विहिरीत दोर टाकून त्या सापाला विहिरीतून बाहेर काढले. तेव्हा त्या सापानेही त्या ब्राह्मणाचे खूप आभार मानले आणि साप म्हणाला, तुला कधी कोणाचा सामना करावा लागला तर माझी आठवण ठेव, मी तुझ्याकडे येऊन तुला मदत नक्की करीन. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, अशी वेळ आल्यावर मला तुझी आठवण नक्की येईल. तेवढ्यात विहिरीतून एका माणसाचा आवाज येतो. तो माणूसही म्हणतो, अरे भाऊ, मलाही विहिरीतून बाहेर काढा, मी सदैव तुमचा ऋणी राहीन. मग त्या माणसाला बाहेर काढण्यासाठी ब्राह्मणाने विहिरीत दोर टाकला. तेवढ्यात साप म्हणाला की या माणसाला मदत करू नकोस, तो तुमच्या बरोबरीचा नक्कीच आहे, पण तो खूप वाईट माणूस आहे. जर तुम्ही या माणसाला मदत केली तर तुम्ही मोठ्या संकटात पडाल. अशा सापाच्या शब्दाला माकड आणि सिंहानेही साथ दिली. जो कोणी त्याला मदत करतो तो त्याचेच मूळ कापतो. आणि असे सांगून सिंह, माकड आणि साप तिथून निघून गेले. ते प्राणी गेल्यावर तो माणूस विनवणी करत म्हणाला, अरे भाऊ, तू सिंह, माकड आणि सापाचे प्राण वाचवलेस, तसा माझाही जीव वाचवा, मी तुझ्या बरोबरीचा आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, अरे भाऊ, हे प्राणीही तुझ्यावर टीका करत आहेत, तू चांगला माणूस नाहीस, मी तुला मदत करणार नाही. तेव्हा तो माणूस म्हणाला, अरे भाऊ, त्या प्राण्यांच्या गोष्टीत अडकू नकोस आणि मला मदत कर. तेव्हा तो माणूस खूप रडला, ओरडला आणि विनवणी केली. तेव्हा ब्राह्मणाला त्याची दया आली आणि ब्राह्मणाने विचार केला की त्याला बाहेर काढूया. तेव्हा ब्राह्मणाने विहिरीत दोरी टाकली आणि त्या माणसाला बाहेर काढले. मग त्या माणसाने ब्राह्मणाचे मनःपूर्वक आभार मानले आणि म्हणाले, हे ब्राह्मण देवा, तू माझ्यावर केलेला उपकार मी सात जन्म विसरणार नाही. मग ब्राह्मण म्हणतो, ते सर्व ठीक आहे, पण तू कोण आहेस? तेव्हा त्या व्यक्तीने ब्राह्मणाशी आपली ओळख करून दिली आणि म्हणाला, भाऊ, मी जवळच्या शहरातील एक गरीब सोनार आहे. तुम्हाला माझ्याकडून कधी काही सेवा हवी असेल तर माझ्या घरी या. असे सांगून तो माणूस निघून गेला. मग तो माणूस निघून गेल्यावर ब्राह्मणाने त्याच्या पिशवीतून एक भांडे काढले, त्यात विहिरीतील पाणी भरले आणि ते पिऊन आपल्या मार्गाने निघून गेला. बराच वेळ चालल्यानंतर तो एका शहरात पोहोचला आणि नोकरी शोधू लागला, कारण तो खूप गरीब होता.
तेव्हा त्या ब्राह्मणाने एका सेठला वाड्याच्या दारात उभे असलेले पाहिले. तो त्याच्याकडे गेला आणि त्याने सेठला विनंती केली की तुम्ही मला काही काम द्या, मी तुमचे काम पूर्ण मेहनतीने आणि प्रामाणिकपणे करीन. मग सेठ म्हणतो, माफ करा, आमच्याकडे कामासाठी जागा नाही. त्यानंतर ब्राह्मण निराश होऊन तेथून निघून जातो. त्यानंतर ब्राह्मणाने नोकरीसाठी खूप प्रयत्न केले, पण नशीब त्याला साथ देत नव्हते. तेव्हा ब्राह्मण विचार करू लागला की आता मी घरी गेल्यावर माझ्या पत्नीला आणि मुलांसमोर कोणता चेहरा दाखवू. तो आत्महत्या करण्याचा विचार करू लागला. पण मग त्याला सिंह, माकड, साप आणि सोनाराचे शब्द आठवले आणि त्याने विचार केला की एकदा त्यांना विचारून बघू, कदाचित ते मला मदत करू शकतील. मित्रांनो, मग पुढे भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, मग तो ब्राह्मण आत्महत्येचा विचार सोडून सर्वात आधी माकडाजवळ पोहोचतो. त्याला पाहून माकडाला खूप आनंद झाला. माकडाने त्या ब्राह्मणाचे स्वागत केले आणि त्याला झाडावरील बरीच फळे खायला दिली. गोड फळे खायला दिल्यानंतर माकडाने सांगितले की तुम्ही माझ्या घरी कधीही येऊ शकता, येथे तुमचे नेहमीच स्वागत असेल. तेव्हा ब्राह्मण माकडाला म्हणाला, अरे वानर भाऊ, मला जंगलाच्या राजाला भेटायचे आहे, त्याचा पत्ता सांगता का? तेव्हा माकड म्हणतो, तुम्ही टेकडीच्या खाली जा, टेकडीच्या पलीकडे तुम्हाला प्रथम वनराजाची गुहा दिसेल. हे ऐकून ब्राह्मणाने माकडाचे आभार व्यक्त करून तिथून निघून गेले आणि नंतर ब्राह्मण सिंहाच्या गुहेत पोहोचला. तेव्हा सिंहाने ब्राह्मणाला पाहून आनंदित झाला. त्याचे स्वागत करण्यासाठी तो पुढे आला आणि म्हणाला, मी तुझी काय सेवा करू शकतो? तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे जंगलाच्या राजा सिंह, मी खूप गरीब आहे, मला कुठून तरी थोडेफार पैसे मिळाले तर मी माझ्या घरी परत जाऊ शकेन, नाहीतर आत्महत्येशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. तेव्हा सिंह म्हणाला, मित्रा, इतका निराश होऊ नकोस, तू इथेच थांब, मी लगेच येतो. असे म्हणत सिंह आपल्या गुहेत गेला. जेव्हा सिंह गुहेतून बाहेर आला तेव्हा त्याच्या तोंडात रत्नांनी जडलेला एक सुंदर सोन्याचा हार होता. तो हार ब्राह्मणाला देताना सिंह म्हणाला, मित्रा, हा हार विकून तुला चांगले पैसे मिळतील आणि तुझी सर्व गरिबी दूर होईल. तेव्हा ब्राह्मण खूप आनंदित झाला आणि त्याचे खूप आभार मानले आणि म्हणाला की तू खरोखर आपले वचन पाळले आहेस. असे बोलून ब्राह्मणाने हार उचलला आणि परत जाताना ब्राह्मण खूप आनंदी झाला, कारण शेवटी त्याचा प्रवास यशस्वी झाला. तेव्हा ब्राह्मण मनात विचार करतो की आता हा हार मी चांगल्या किमतीत विकून घरी परत जाईन, माझी पत्नी आणि मुले खूप आनंदी होतील, हार विकून भरपूर पैसे मिळतील, आता आम्ही आनंदाने दिवस काढू शकतो. असा विचार करून ब्राह्मण तिथून निघून गेला. मग तो विचार करू लागला की हा हार मी विकला तर कुठे विकू? तेव्हा अचानक त्याला विहिरीतून बाहेर काढलेल्या सोनाराची आठवण झाली.
आणि तो विचार करू लागला, मी त्याचा जीव वाचवला होता, तो मला नक्कीच मदत करेल. मग भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, त्या ब्राह्मणाने सोनाराची मदत घेण्याचे ठरवले आणि सरळ त्याच्याकडे गेला. सोनार त्याला पाहून खूप आनंदी झाला आणि म्हणाला, ये मित्रा, आज तू कसा आलास? मी तुझी काय मदत करू शकतो? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, भाऊ, माझ्याकडे एक हार आहे, तुझ्याकडे तो चांगल्या भावात विकायचा आहे. असे म्हणत ब्राह्मणाने खिशातून हार काढला आणि तो हार सोनाराच्या हातात दिला. सोनार विचार करू लागला की हा हार या ब्राह्मणाकडे कसा आणि कुठून आला? हा हार त्या राजकन्येचा आहे, जी शिकार करून आजपर्यंत परतली नाही आणि मी हा हार बनवून राजकुमाराला दिला होता. तेव्हा सोनार विचार करू लागला की राजाने जाहीर केले आहे की जो कोणी माझ्या मुलाच्या पत्नीचा, राजकन्येचा पत्ता सांगेल त्याला मी खूप मोठे बक्षीस देण्यात येईल. जाहीर केलेल्या बक्षिसाचा लोभ त्या सोनाराच्या मनात आला. सोनार म्हणाला, मित्रा, मी तुला मदत नक्कीच करतो, पण तुम्हाला चांगले पैसे मिळावेत म्हणून या संदर्भात एका चांगल्या अनुभवी सोनाराचा सल्ला घेणे मला योग्य वाटते. असे बोलून सोनाराने हार खिशात ठेवला आणि बाहेर जाण्याच्या तयारीला लागला. तो ब्राह्मणाला म्हणाला, तुम्ही इथेच थांबा आणि थोडा वेळ आराम करा, तोपर्यंत मी सोनाराकडे जाऊन येतो. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे मित्रा, मी इथेच बसतो. तेव्हा सोनाराने आपल्या पत्नीला बोलावून सांगितले, तू ब्राह्मण देवतेचा आदरातिथ्य कर, त्याच्यासाठी भोजन तयार कर, मी लवकरच बाहेर जाऊन येतो. असे सांगून सोनार राजदरबारात पोहोचला. राजाला दरबारात बसलेले पाहून त्याने राजाला नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, मी तुम्हाला एका विशिष्ट कामासाठी भेटायला आलो आहे. तेव्हा राजा म्हणाला, सोनार, तू कोणत्या उद्देशाने इथे आला आहेस? तेव्हा सोनाराने तो हार राजाला दिला आणि म्हणाला, महाराज, हा तोच हार आहे जो मी तुमच्या मुलीसाठी माझ्या हातांनी बनवला होता. एक माणूस हा हार विकण्यासाठी माझ्याकडे आला आहे. मी त्याला माझ्या घरात थांबवून ठेवले आहे. राजाने हार पाहिल्याबरोबर म्हणाला की तोच माझ्या मुलाचा आणि सुनेची हत्या करणारा असेल. तेव्हा राजा संतापला आणि म्हणू लागला, कोण आहे तो जो माझ्या मुलाला आणि सुनेला मारून हा हार चोरला आहे? सोनार म्हणतो, महाराज, तो गरीब ब्राह्मण आहे, तो सध्या माझ्या घरी बसला आहे. रागाने वेडा झालेल्या राजाने सेनापतीला आज्ञा केली की सोनाराच्या घरी जा आणि त्या माणसाला ताबडतोब पकडून घेऊन या. मित्रांनो, तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, सेनापतीने लगेच काही सैनिक घेऊन त्या ब्राह्मणाला सोनाराच्या घरातून पकडले आणि त्याला राजाच्या दरबारात आणले. राजा म्हणाला, हा बदमाश आमच्या मुलाचा आणि सुनेचा खून करणारा आहे, त्याला ताबडतोब कैद करा. मग राजाच्या सैनिकांनी त्या ब्राह्मणाला कारागृहात टाकले.
ब्राह्मणाला कारागृहात टाकल्यानंतर सैनिक जेव्हा जाऊ लागले तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, मी काहीच केले नाही, मला इथे कैद का केले आहे? मी राजकुमार आणि राजकुमारी यांना का मारेन? मी काहीही केले नाही. सैनिक म्हणाला, जर तू राजकुमार आणि राजकन्येला मारले नाहीस तर राजकन्येचा हार तुझ्याकडे कसा आला? ज्या सोनाराला हार विकायचा होता त्याच सोनाराने तो हार राजकुमारीसाठी बनवला होता. यावेळी तू पकडला गेलास, आता तुम्ही सुटू शकत नाही. काही दिवसानंतर राजा तुला मृत्यूदंड देईल. असे बोलून सैनिक तेथून निघून गेले. मग ब्राह्मण विचार करू लागला की सोनाराने मला मोठ्या संकटात अडकवले आहे, आता मी काय करू? या शहरात माझा कोणी मदतनीसही नाही. हे देवा, माझे रक्षण करा. जर मला फाशी दिली गेली तर माझ्या पत्नीचे आणि मुलांचे काय होईल? दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाला सापाची आठवण झाली आणि काही वेळातच साप त्याच्यासमोर प्रकट झाला आणि म्हणाला, अरे मित्रा, तुला माझी आठवण कशी आली? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे सर्प बंधू, मी फारच संकटात सापडलो आहे. राजाने मला बळजबरीने कैद केले आहे आणि त्या अपराधाची शिक्षा मला देण्यात आली की जो अपराध मी केलेलाच नाही. मग साप म्हणतो, तू काळजी करू नकोस, काहीतरी मार्ग निघेल. मग ब्राह्मणाने सिंहाने हार देण्यापासून ते अटक होण्यापर्यंतची सर्व कथा सापाला सांगितली आणि म्हणाला, आता तू मला वाचव, संकटाच्या वेळी तू मला उपयोगी पडशील असं सांगितलं होतंस. आता माझ्या आयुष्यावर संकट आलं, यापेक्षा मोठा त्रास माझ्यासाठी काय असू शकतो? तेव्हा साप म्हणतो, मित्रा, त्या कृतघ्न माणसाला मदत करू नकोस, असे मी तुला आधीच सांगितले होते की तो तुमच्यासाठी समस्या बनू शकतो. तेव्हा साप म्हणाला, जर तू माझी आठवण केली आहेस तर मी तुला नक्कीच मदत करीन. मी एक विचार केला आहे की मी गुपचूप राणीच्या खोलीत जाऊन तिला दंश करतो, जेणेकरून माझ्या विषामुळे राणी बेशुद्ध होईल. कोणी कितीही प्रयत्न केला तरी राणीला शुद्धी येणार नाही. तू जोपर्यंत राणीच्या कपाळाला हात लावत नाहीस तोपर्यंत माझ्या विषाचा प्रभाव राहील. जेव्हा तू राणीच्या कपाळावर हात लावशील तेव्हा राणी पुन्हा शुद्धीत येईल आणि उठून बसेल आणि राजा आनंदी होऊन तुला सोडून देईल. राजा आपल्या राणीवर खूप प्रेम करतो, म्हणून तो तिला जिवंत ठेवण्यासाठी काहीही करू शकतो. मित्रांनो, मग साप कोठडीतून बाहेर पडला आणि राणीच्या खोलीत पोहोचला. मग सापाने राणीला पलंगावर झोपलेले पाहिले आणि सापाने राणीला दंश केला, त्यामुळे राणी लगेच जागी होऊन ओरडली. तिने सापाला खिडकीतून जाताना पाहिले. राणी किंचाळली आणि खोलीत बेशुद्ध पडली. तेव्हा राणीला पडलेले पाहून राजाचे सर्व नोकर दासी पळू लागले.
राणीने सांगितले की तिला साप चावला आहे. त्यानंतर लगेच राजाला सांगण्यात आले की राणीला विषारी साप चावला आहे आणि राणी बेशुद्ध झाली आहे. तेव्हा राजाने ताबडतोब एका सेवकाला बोलावून राजवैद्याला उपचारासाठी बोलावले. मग वैद्य राजांनी राणीची तपासणी केली. राणीला अनेक प्रकारची औषधे दिली, पण राणी शुद्धीवर आलीच नाही. तेव्हा वैद्यराज निराश होऊन म्हणाले, आता मला राणीवर उपचार करणे शक्य होणार नाही. महाराणीला दंश करणारा साप अत्यंत विषारी आहे. माझे कोणतेही औषध काम करत नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही दुसऱ्या वैद्याला बोलावून पहा, कदाचित त्याच्याकडे काही औषध असेल जे राणीला बरे करू शकेल. तेव्हा राजाने ताबडतोब मंत्र्याला आदेश दिला की लवकरात लवकर घोषणा करा की जो कोणी राणीचा उपचार करेल त्याला हवे ते बक्षीस देण्यात येईल. राजाचा आदेश जाहीर होताच अनेक वैदिक डॉक्टर आले आणि राणीला विविध औषधे दिली, पण काही फायदा झाला नाही. राणीची बेशुद्धी तशीच राहिली. वैद्य राजाला म्हणाला, राजा, आता फक्त देवच राणीला वाचवू शकतो. मग वैद्यांचे निराशाजनक उत्तर ऐकून राजा दुःखी झाला आणि मनात विचार करू लागला की राणीवर हे काय संकट आले आहे. मग पुढे भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, जेव्हा त्या तुरुंगात कैद असलेल्या ब्राह्मणाने राजाची घोषणा ऐकली तेव्हा तो रक्षकाला म्हणाला, मला राजाकडे घेऊन चला, मी राणीला बरे करू शकतो. तेव्हा रक्षक म्हणतो, अहो ब्राह्मण, उत्तम वैद्यही त्यांना बरे करू शकले नाहीत, मग तुम्ही तर एक खुनी आहात, तुम्ही त्यांना कसे बरे करणार? तेव्हा ब्राह्मणाने पुन्हा विनंती केली, कृपया मला एकदा राजाकडे घेऊन जा, मी खरे सांगतो, मी राणीला वाचवू शकतो. मग रक्षकाने राजाला ही बातमी दिली आणि राजाने लगेच ब्राह्मणाला आपल्याकडे बोलावले आणि राजा म्हणाला, हे ब्राह्मणा, माझ्या राणीला लवकरात लवकर शुद्धीवर आण. जर तू माझ्या राणीला जिवंत करू शकला नाहीस तर मी तुझे शिर कापून घेईन. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हो महाराज, मला मान्य आहे. मग ब्राह्मणाच्या आश्वासनावर राजाने त्या ब्राह्मणाला राणीच्या दालनात नेले. ब्राह्मणाने हळुवारपणे राणीच्या कपाळावर हात ठेवला, त्यामुळे राणीला ताबडतोब शुद्ध आली आणि राणी उठून बसली. तिचा चेहरा पूर्वीसारखा चमकू लागला. तेव्हा राजा म्हणाला, राणी, या ब्राह्मणाच्या कृपेने तू जिवंत झाली आहेस. तेव्हा महाराजांनी राणी जिवंत असल्याच्या आनंदात त्या ब्राह्मणाला क्षमा केली आणि त्याची सत्यता विचारली. तेव्हा ब्राह्मणाने त्याच्यासोबत जे काही घडले ते सर्व काही महाराजांना स्पष्ट सांगितले. त्यामुळे राजाने ब्राह्मणाला पुष्कळ पैसा आणि बक्षिसे देऊन त्या ब्राह्मणाला निरोप दिला आणि त्या सोनाराला बोलावून त्याला तुरुंगात टाकण्यात आले. मग पुढे भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, म्हणूनच जो मनुष्य पैशाचा अत्यंत लोभी आहे, खोटी मैत्री करणारा आणि इतरांच्या बोलण्यात येऊन तुम्हाला अडचणीत आणणारा व्यक्ती, अशा या तीन लोकांवर माणसाने कधीही विश्वास ठेवू नये. ते तुमच्या आयुष्यात कधीही तुमचा विश्वासघात करू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. धन्यवाद.